काय करायला हवं इथं?
काय नाही, मोटर जोडतो की जरा ऊस वाळायला लागलाय, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही.
आणि ते कशाचा पाईप हातात घेतला?
सोलारची मोटर जोडतो की आता लाईट पण नाही, काय नाही, आता सोलार तर जोडतो. आता थोडं ऊन बी पडायला लागले.
कुठं ऊन आहे की माय सोलारला?
हा, ऊन नाही तर काय?
एवढ्याशा उन्हानं चलत आहे होय सोलार?
चलतंय.
आणि ते कुठं जोडता?
हा? बघ की आता काय जोडतो तिकडे जाऊन.
पडता हिरीत.
अगं नाही पडत हिरीत, पडलो तर पडलो, पावसा येतंय तुझ्यासारखं नाही मला.
तुम्हाला पावता येतंय का?
हा, पवा येतंय मला हे.
हा.
तुझ्यासारखं नाही.
तिकडं कुठं नाही लाव पाईप?
काय बँडला जोडतो घ्या. ये इकडे तरी धरू लाग पाईप मला, लांबूनच करायला लागली. पडशील हिरी फिरी, तिथं कपार झालेला आहे. हो माग.
कुठं जावा?
हो माग, अगं कपार झालेली तर पडशील, इकडून ये.
आता बघ इकडून येते.
ये ये लवकर. बोट कशाला घालायच मधात?
दिसत नाही का तुम्हाला?
बोट घाल नको ना मग, मी आता लावायलो नट बोल्ट.
किती चेंबलं माझं बोट.
मध्ये काय होत नाही.
लावा पटकन.
आता धर धर, मला आवळू दे तरी की. लगे लावा पटकन.
कवर लावायला तुम्ही
लावा पटकन आणि लावा पटकन करायला लागली तर. ही प्लेट एकदा तोंड आहे 2.5 इंची, ती आहे 3.
ते नाही मला कळत, लावा पटकन कसं नाही ते.
मग काय तर म्हणजे आता बसल तर लावू का? लावा पटकन, लावा पटकन म्हणून होतंय.
मला लावाय बी नाही.
लावाय लाव बरं तू. हं. सरक तिकडं, तू लाव. लाव की तू.
सारखा लावते, सारखा.
लाव बरं, हा.
सारखा.
लाव.
ठीक आहे, लावले की.
लाव, मी हे असं धरले म्हणून का? स्वतः धरून लाव बरं, मी धरतो तिथं, हा. बघूया मग. हा. लाव की.
आवळा, आवळा, पटकन आवळा. ऊन जायला या.
ऊन नसतं जात, ऊन कर्कश पडलंय, इथं दुष्काळ पडलाय. वर जरा पाईप अलीकडे असा आता. मला आवळा येते म्हणजे असं. कान, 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 कान जरा शेतकऱ्यावानी राबाचा की कान, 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 कान जरा.
हाव की तुम्ही राबाय. झालं का?
नाही. थांब, आवळू दे तरी की. पाणी लिकेज होतं इथं.
चला चालू आता.
जा त्या सोलार खाली जा आणि बटन दाब.
इथे थांबा.
हा.
कोणतं बटन आहे मला सांगा.
खालून खटका आहे, ते बोर्ड आहे का, बोर्डाच्या खालून खटका आहे, ते खटका अलीकडे वर निसता. चालू होती लगे मोटर. दुसरीकडे हात लावू नको, बसतील चिटकून. बोर्डाच्या खालून खटका आहे काळा अलीकडून.
कुठं आहे किंवा?
अगं आली कोण म्हणलं की आली कोण? खालून खालून एकदम खालून वाकून बघ. अलीकडे वर खटका
चालू.
गेला का चालू?
झालं की चालू?
थांब जरा, मला बघू दे, आवाज येते. हा, झाली बघ मोटर चालू. आला का आवाज? हे बघ.
हा, आला आला.
हट तिच्या. अगं ग ग ग ग, बंद कर लय, पाणी लिकेज होईल इथं. बंद कर, बंद कर. पलीकडे खटका ढकल,
थांबा थांबा तिथं.
पलीकडे ढकल खटका पलीकड. जरा आवळा लागते ह्याला, एवढंच नाही ह्यानं काय होत नाही. इथं पाणी बघ किती लिकेज होईल.
झालं का लिकेज?
इथं आणखीन आवळा लागते आणि काय तुझं झालं ते लिकेज. हा, जा चालू कर आता. सोड.
डबल लिकेज होत.
हा ना, कर चालू, कर चालू. केली का मोटर चालू?
केली केली. झाली का चालू?
हा, झाली बघ चालू.
व्हायलंय का लिकेज?
हा, आता शिक जरा दमान होती चालू. हो का, झाले आता चालू.
झाली बघा.
बंद कर, बंद कर, बंद कर. लिकेज होईल तरी बंद कर. काय मला किती बी आवडलं तरी लिकेजच होईल बाई. किती बी आवडलं तरी लिकेजच होईल.
नीट आवळा की जरा ध्यान देऊन.
इथंच आवडली की किती आवड आणखी.
खोलला का काय सगळ्यात?
खोलला आता, सगळं बसावं लागतं. ये इकडं आता, परत सगळं करावं लागतंय.
का
हे घे वॉशर आता. ही वॉशर एक टाकू म्हणजे पॅक बसल आवळून.
कोणतं व्हायचं?
ही मोटरीचं घे वॉशर. बघू ह्याच्यावर राहिलं तर.
एक एक झाक बरोबर.
झालं नाही का वा?
उरकायलंय, करायलोय.
काय बा, मायकवर धरायला लावतात की मला.
उरकवलंय एक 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 एक. थांब की जरा का आता. मशीन फिशीन आहे का का आहे इथं?
करा की मग पटापट.
ठीक आहे, चालूच आहे हात माझा, काय बंद आहे का हात?
किती वेळ लावायला मग? काढा खोला काढा.
हात काय माझा बंद आहे का? जावा सर, चालू कर, चालू
करू का?
कर.
केली बघा.
हा, राहू दे. क्लिक चालू.
हा.
तिकडून लांबून ये. हा, वळलं बघ.
व्हायला का लिकेज?
आता नाही लिखित. नाही आता लिखित. बसला आता. चल चल, तिकडचं बँड उघडाय, ती घे रुमाल.
बसलं की आता.
तिकडचं बँड बंद करू आणि येऊ इकडं.